आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समाज दर्पणच्या हाती येत आहे. यात्रेच्या निमित्ताने काळवाडी येथे आपल्या मामाच्या गावी आलेल्या रुद्र महेंद्र फापाळे या आठ वर्षाच्या मुलाला सकाळी साडेआठच्या दरम्यान घराजवळ खेळत असताना बिबट्याने ओढून उसात नेले व या घटनेत या चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. जुन्नर तालुक्यातील बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या बालकामध्ये अजून एकाचा समावेश झाला आहे. या घटनेने काळवाडी ग्रामस्थ संतप्त झाले असून परिसरात शोककळा पसरली आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांचे सांत्वन करत बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. Bureau report, Samaj Darpan.
दोन तास झाले.
चौधरी साहेब जुन्नरहून आले आणि ते जुन्नर असं
दादा साडेआठ वाजता घटना घडली.
हा, वन खातेवाल्यांना वेळ नाही एवढा.
आज पण आले नाही साहेब. हा, मग मला ते म्हणायचं गांभीर्य नाही सगळ्यांना, काय करायचं दादा तुम्हाला सांगा, गांभीर्य नाही त्यांना काय कोणाला.
वेळ नाही त्यांना एवढा, गांभीर्य नाही, गांभीर्य नाही त्यांना, गांभीर्य
हा, झालं पाहिजे आता, घटना घडल्या पाहिजे.
तुम्हाला तो कायदा सुव्यवस्था आज मोडणार आम्ही, तुम्हाला लक्षात ठेवा सांगतो.
दोन दिवस झाले सोडून, आज परत ही घटना होती.
तीन बिबटे सोडले दादा.
गांभीर्य नाही दादा त्यांना.
गांभीर्य गांभीर्य नाही तुम्हाला. चौधरी साहेब.
पब्लिक ग्रामस्थ या ठिकाणी जमा झाले. अरे वारंवार आम्ही काय बोलावं, बोलायचं काय? प्रत्येक प्रत्येक न्यूज चॅनलवाला येतो, प्रत्येक मोबाईल घेऊन येतो.
दादा, वारंवार वारंवार सांगितलं जातं की बिबट्याची नसबंदी करणार आहे, बिबट्याच्या हल्ल्यांवरती प्रतिबंध करणार आहे, पिंजरेच मिळत नाही.
काहीतरी ठोस पावलं उचलले पाहिजे.
बाकीच्या घटना तर फार, बाकीच्या गोष्टी करायचं फार लांबची गोष्ट आहे.
खूप पिंजरे मिळत नाही. मला माझं म्हणणं एक एका शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करण्याची परवानगी द्यावा.
दादा हे झालं पाहिजे, ही मागणी जनतेची आहे. हे झालं पाहिजे, ही झाली पाहिजे, हा निर्णय झाला पाहिजे.
त्या दिवशी
हा, शासनाला जर जमत नसेल ना तर शासनाने जनतेवरती सोडावं, जनतेला अधिकार द्यावे, ते
ते बिबटे सोडलेले आम्हाला माहिती नाही.
हा
द्यायलाच पाहिजेत.
ते बिबटे सोडताना लोकांनी बघितले.
हा जनतेचा उद्रेक हा सहन कर शकणार नाही. जनता जर खवळली तर मला असं वाटत नाही का कुठलाही अधिकारी कुठल्याही डिपार्टमेंटचा असो, मग पोलीस डिपार्टमेंटचा असो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असो किंवा कुठलाही असो, हा जुन्नर तालुक्यात फिरणार नाही. हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे, ठोस निर्णय झाला पाहिजे. आणि आमचं आता म्हणणं असं आहे का नसबंदी बाजूला राहू द्या, पिंजरे बाजूला राहू द्या, हे बिबटे ठार करायची परवानगी या शासनाने.
जे माणसांपेक्षा बिबट्याला जास्त डिमांड सध्या द्यायला लागले.
आणि पकडलेला नर बिबट्या, पकडलेला नर बिबट्या इथेच पब्लिक देखत मारला गेला पाहिजे.
माणसाची किंमत गावडीमोल झाली.
हा बस एवढाच विषय.
हा, समोरासमोर मारला गेला पाहिजे.
हा निर्णय तातडीने झाला पाहिजे दादा.
त्यांना जमत नसेल, नसबंदी जमत नसेल, त्यांना बिबट्यांचं जर योग्य त्यांना विल्हेवाट लावता येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या हातामध्ये. कशाला सोडताय?
जनतेच्या हातात त्यांनी द्यावं, त्यांनी जनतेच्या हातात देऊन टाकावं.
काहीच करत नाहीये. काय झाडाला लागलेत का जीव इथं लोकांचे?
कोणाला न- नसेल तर जनतेच्या हातात द्या. आम्ही आम्ही निर्णय घेऊ काय करायचे ते.
आमच्या इथे हल्ला झाला, पिल्लू नेलं.
सपशल अपश
अभिषेक शेठ, तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले, तुम्ही दिल्लीमध्ये होतात. मी स्वतः जे वन खात्याचे आहेत ना, त्यांना तीन वेळा कंप्लेंट दिली, आळे फाट्याला गेलो, अजून ऍक्शन नाही झाली. दीड महिना झाला.
अहो, ते फॉरेस्ट अधिकाऱ्याचे
तुम्ही सांगा, लहान मुलं आहे, तीन
दादा,
नालायक आहेत, बोलू नाही बोलायची पाळी.
तीन वेळा मी स्वतः गेलो, हा काही ऍक्शन घेत नाही.
तालुक्यातलं वन विभाग जे ना सपशल अयशस्वी आहे. गावोगावी घटना घडतात ते आज, गावोगावी घटना घडतात ते. वन विभाग बंद करा तालुक्याचा.
आमच्या भावजेला दोन वर्षापूर्वी धरले ते अधिकारी आले का बाई खरंच वागत होता का?
हा, कशाला पगार घेतात ते? कशाला ड्युटी? हा, जनतेचेच पैसे घेतात ना.
अरे दुखण्यावाला व्याकुळ झाला आणि तुम्ही काय विचारता?
अहो, तो काकडे साहेब यायला एक तास लावले त्यांनी इथे यायला.
हा?
अधिकारी सुद्धा वेळ देत नाही इथं,
ताळमेळ नाही अधिकाऱ्यांचा एकमेकाला, त्यांचा त्यांना.
आणि जे आले ते सुद्धा संरक्षण स्वतःला घेऊन आले दादा इथं.
याच्यात जनतेचा जीव जातोय ना काल,
जी घटना घडली त्या घटनेत तो जो काय लहान मुलगा आहे तो जर मी आत्ता पाहिला, मला खूप वाईट वाटलं.
जनतेचा जीव जातोय.
जर तुम्ही जर बघितलं तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावरही कधी येऊ नये. राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा, शासनाचे अधिकारी असतील, शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडिलांवर, त्याच्या परिवारावर, पाहुण्या रावळ्यांना काय बितत असेल.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.